माझी शाळा सौ मना नेने कन्या विद्यालय पेण. मी तिथे कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत आहे. मी आपल्यासमोर प्राध्यापक दिलीप परदेशी लिखित निष्पाप या नाटकातील मेजरची भूमिका सादर करत आहे. ही भूमिका सादर करताना त्याच्यासोबत त्याची पत्नी आहे, त्यांचं दोघांचं स्वरच चाललेलं आहे. त्याच्यानंतरचा जो पार्ट आहे तो जोडून केलेला आहे. कारण एक गोष्ट इथं क्लिअर करतो मी, कारण मी स्टेजचा कलाकार आहे, काम करतो मी, राज्यनाट्य स्पर्धा वगैरे करतो. त्याच्या दृष्टीने काही भाग आम्ही जोडून घेतलेला आहे. जो शेवटचा पार्ट आहे तो तिथे त्याच्या पत्नीचा खून करतो, ती पडलेली आहे. त्याच्यानंतर तो माफी मागण्यासाठी तो तिच्यासमोर रडत बसतो आणि मग तिथे तो त्याला स्वतःला गोळी मारून एंड करून टाकतो. कारण ही गोष्ट समजणं महत्त्वाची आहे. काही वेळेला ते समजत नाही की बाबा हे चालू असताना ते का झालं. धन्यवाद.
करा सुरू सर, टाइम स्टार्ट झाला.
गौरी, तू अनेक वेळा विचारूनही आजपर्यंत मी कधीही सांगितलं नाही की मी सैन्यातली नोकरी का सोडली, पण आज सांगतो, ऐक. ती अशीच वादळी रात्र होती आणि असाच पाऊस कोसळत होता. आउटपोस्टिंग ऑफिसर आणि ऍक्टिव्ह फोर्स कडून मला जो रिपोर्ट मिळाला होता त्यावरून हे निश्चित स्पष्ट होत होतं की आमचे कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट लीक होत होते. हे विलक्षण अस्वस्थ झाले. त्या रात्री भर पावसात तडक मी कर्नल सिंगकडे रिपोर्ट करायला गेलो. रात्रीचे 2 वाजले होते आणि एका निष्पाप तरुणीशी त्याच्या प्रणयलीला चालल्या होत्या. ती आपली भाची असं कर्नल सिंग सर्वांना सांगत असत. आणि त्याच क्षणी वीज चमकावी तसं माझ्या प्रश्नाचं उत्तर. आमची सिक्रेट त्या तरुणीमार्फतच बाहेर पोचत होती. आणि मला पाहताच गौरी त्या तरुणीचा तुझ्यासारखा असलेला निष्पाप चेहरा काळा ठिक्कर पडला. ती तरुणी तिथून पसार झाली. संतापानं माझ्या मस्तकात मिलिटरी मार्च घुमू लागला. ते राष्ट्रद्रोहाचा प्रत्येक शब्द पाणीच पडत होता. फितुरी, विश्वासघात या गोष्टी माझ्यातल्या सैनिकाला कदापि सहन होणाऱ्या नव्हत्या. म्हणून परिणामाची पर्वा न करता कर्नल सिंगच्या पापी देहात माझ्या रिव्हॉल्वर मधल्या सगळ्याच्या सगळ्या गोळ्या झाडल्या आणि मगच मी शांत झालो. मला ठाऊक होतं माझा कोर्ट मार्शल होणार. माझ्याकडे काहीच पुरावा नव्हता. देहदंडाचं शासन निश्चित होतं, पण असं झालं नाही. ती हेर तरुणी सापडली, कर्नल सिंगची फितुरी सिद्ध झाली आणि माझी निर्दोष सुटका झाली. हा, कर्नल सिंगच्या हत्येबद्दल मात्र कोर्ट आणि बेंचचा एकमुखी निर्णय हाच होता की Major Vishwanath is not guilty, not guilty. Gauri, आता तरी खरं खरं सांग. गौरी!
गौरी, माझी गौरी, पतंगाने ज्योतीवर करावी तशी उत्कट होती माझी प्रीती, पण कोळ्याच्या जाळ्यात गुरफटत जावा एखादा बुद्धिभ्रष्ट निष्पाप कीटक, तसा गुरफटत गेलो मी विचारशक्ती हरवून संशयाच्या जाळ्यात. इतका इतका की आपल्या प्राणाहून प्रिय पत्नीला आणि आपल्या पोटच्या पोराला मरणाच्या दरी ढकलून मोकळा. गौरी, गौरी, तू माझ्यापासून दूर जातेस ही कल्पनाच मला सहन होत नाही ग, ही कल्पनाच मला सहन होत. पाप, पुण्य आणि गुन्ह्याचा विचार करणारे काहीही विरोधी नाही. मला लाख गुन्हेगार ठरवो. गौरी, गौरी, तुझ्या या खुनी विश्वनाथला माफी दिलीस तर ती फक्त तूच देऊ शकशील गौरी, तूच देऊ शकशील. मला क्षमा कर गौरी, मला क्षमा कर.